ताकदीचा अंदाज घेण्याचं काम दोन्ही पैलवान करतायत. कुस्ती रेंगाळली. मगाशी मी आपल्याला या ठिकाणी दोन पैलवान ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले, पाच पैलवान डबल महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. ऍक्शन चालू होईल तसं ऍक्शनचंही वर्णन केलं जाईल, परंतु स्टँडिंग मध्येच कुस्ती असेल तर बोलतं राहिलं पाहिजे. जोडणाऱ्यांचं कौतुक आहे, अभिनंदन आहे. सुंदर अशी कुस्ती पुकारली अनेकदा. याच गावचे दोन सुपुत्र सेना दलामध्ये आहेत. त्यामध्ये अक्षय ढेरणं माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्राला कोल्हापूर जिल्ह्याकडनं खेळला, कोल्हापूर जिल्ह्याला रौप्य पदक मिळवलं आणि पुण्याला सेना केसरी कुस्ती स्पर्धा होती, तर सेना केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी रौप्य पदक त्यांनी मिळवलेलं आहे. त्याचबरोबर रणजित पाटील, रणजित राजाराम पाटील यांनीही या ठिकाणी खाशापा जाधव कुस्ती स्पर्धेमध्ये कोल्हापूर जिल्ह्याला गोल्ड मेडल मिळवून दिलेलं आहे. असे पैलवान या गावामध्ये तयार झालेले आहेत आणि हे सर्व तयार होत्या पाठीमागचं त्या गहिनीनाथ उर्साचा मुळे जी मैदानं होतात त्यामुळेच असे पैलवान तयार होतात असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. एवढा मोठा इतिहास या कुस्ती या खेळाला या गावामध्ये आहे आणि तो जोपासला जातोय, हे त्यातलं वैशिष्ट्य आहे. अनेक अडचणी येतात मैदान करत असताना. आज खेबवडे गावामध्ये आम्ही मैदान करत असताना 42 वर्ष झाली, अनेक अडचणी आल्यात, अनेक लोक त्या ठिकाणी सहकार्य न करता काहीतरी बोलत असतात, परंतु न थांबता अशा प्रकारचं मैदान होणं ही खरोखरच कौतुकाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. आणि माझी विनंती आहे ग्रामस्थांना, कोण कोणत्या गटाचा आहे, कोणत्या तटाचा आहे याचा विचार न करता कुस्तीमध्ये राजकारण न आणता, खेळामध्ये राजकारण न आणता खरोखरच हे जोपासलं तर तरुण एका चांगल्या दिशेकडे वळतील आणि आपलं गाव हे व्यसनापासून मुक्त राहील, आपला जिल्हा मुक्त राहील आणि अशा प्रकारे पैलवानांनाही राहावं ही विनंती या तरुणांना मी या मैदानाच्या निमित्तानं करतोय. परत ताकदीचा अंदाज घेण्याचं काम दोन्ही पैलवान अजूनही करतायत. 8 वाजून 51 मिनिटांना कुस्तीला प्रारंभ झाला. परवाच कळंब्याला मैदान झालं.
इतिहास काही जोपासला जातो.
बसतंय की चला.
1 तास 10 मिनिटं महाराष्ट्र केसरी, दोन महाराष्ट्र केसरी होते.
सावध करू नका, चला.
1 तास 10 मिनिटं कुस्ती चालली, परंतु हजारो कुस्ती शौकीनांची एकच इच्छा होती की एखादा सुंदर डाव या ठिकाणी पाहता यावा.
चला, काम होतं, चला. चला, चला. पुढं पुढं ओढून पुढं ओढून पुढं ओढून.
तसंच मी या मुलांना या ठिकाणी याही पैलवानांना विनंती करतोय, कोण हरला महत्वाचा नाही, कोण जिंकला महत्वाचा नाही.
पुढं ओढून होतंय काम, चला.
हजारो कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फेडा. आणि आज वार्ताहर बंधूंना उद्याच्या मैदानामध्ये या ठिकाणी एकुंडीच्या मैदानाविषयी हुबेहूब वर्णन वाचायला आनंद व्हावा अशा प्रकारचे डाव आपण करावेत आणि कुस्ती ही आरपार व्हावी.
चला. चालवा, पुढं माग, पुढं
त्या बरा तो बरा.
पुढं मागं, पुढं मागं चालवाय, चला.
ज्याच्याकडे स्टॅमिना आहे, ज्याच्याकडे करंट आहे, ज्याच्याकडे पॉवर आहे त्याची कुस्ती आहे. ठेपी देण्याचा सुंदर प्रयत्न, म्हणून दमा खसाची कुस्ती आहे. म्हणून ज्याच्याकडे बँक बॅलन्स आहे त्याचा चेक वाटणार आहे इथून पुढं. म्हणून स्टॅमिना फार महत्वाचा आहे. नाही चला पहिलवान, डोळ्यात जाईल. परत कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. चड्डी पकडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय. टाचणी पडली तरी आवाज. चुकून ठेपी लागलेले आहे. चला पैलवान, स्टॅमिना, धमाखसाची कुस्ती आहे. परत ठेपी देण्याचा सुंदर प्रयत्न, काकेत डुबला आणि पाठीवरती जाण्याचा प्रयत्न आणि त्याच ठिकाणी ठेपी लावून खाली पाडलेला आहे, कब्जा घेतलेला आहे त्या ठिकाणी शशिकांत बोंगार्डेना प्रतिस्पर्धेवरती.
वडाईत लगेच तिकडे.
माती घाला. कब्जा घेतलेला आहे त्या ठिकाणी शशिकांत बोंगार्डे. तमाखसाची कुस्ती जोडणाऱ्यांचं कौतुक. परत खिस्याचे दोन दोन तीन प्रकार आहेत. नौंदल काढून घिस्सा, पाय लावून घिस्सा आणि धक्का घिस्सा. नौंदल काढलेला आहे, काही घडू शकेल. आणि घिस्सा, नौंदल काढून घिस्सा या नावावरती शशिकांत.